करडई पीक जे आहे ते शेतकऱ्यांच्या शेतावर म्हणजे जोमात उभं आहे सध्या. आणि पण करडई पिकाचा जर विचार केला तर करडईमध्ये प्रामुख्यानं दोन किडीचा प्रादुर्भाव तिथे मोठ्या प्रमाणात दिसून येतो. एक म्हणजे मावा कीड आणि दुसरी म्हणजे घाटे अळी. जेव्हा करडीला फूल लागेल किंवा घा त्याचे जे बोंड सेट होतात समजा, तर त्यावेळेस घा घाटे अळीचा प्रादुर्भाव आपल्याला तिथे दिसून येतो. तर अशा ह्या दोन किडींच्या व्यवस्थापनासाठी आपण सुरुवातीला मावा किडीचं जे व्यवस्थापन आहे त्याच्यासाठी जर आपण पिवळ्या रंगाचे चिकट सापळे आठ ते दहा चिकट सापळे प्रति एकर जर लावले तर त्या पद्धतीनं त्या किडींचं व्यवस्थापन होतं. त्याचबरोबर आपण पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी देखील घा मावा किडीच्या व्यवस्थापनासाठी तिथे करू शकता. रासायनिक कीटकनाशकांचा विचार केला तर आपण डायमिथोएट हे जे की कीटकनाशक आहे याचा जर आपण पंधरा मिली प्रति दहा लिटर पाणी किंवा ॲसिफेट नावाचं जे कीटकनाशक आहे हे सोळा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात जर फवारलं तर त्या मावा किडीचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होतं. घाटे अळीचा विचार केला तर घाटे अळीसाठी आपण जर मोठ्या प्रमाणात जर प्रादुर्भाव दिसत असेल तर पाच कामगंध सापळे प्रति एकर तिथं लावणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे घाटे अळीचं चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन होतं. त्याचबरोबर आपण पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी देखील घाटे अळीच्या व्यवस्थापनासाठी किंवा लहान अवस्थेतल्या घाटे अळीच्या व्यवस्थापनासाठी पाच टक्के निंबोळी अर्काचा देखील वापर तिथे करू शकतो. त्याचबरोबर घाटे अळीसाठी आपण रासायनिकचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आपण ॲसिफेट नावाचं जे कीटकनाशक आहे हे सोळा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी किंवा क्युनॉलफॉस नावाचं जे कीटकनाशक आहे हे वीस मिली प्रति दहा लिटर पाणी ह्या प्रमाणात जर फवारलं तर त्या घाटे अळीचं देखील चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन होतं.